दादा, अण्णा, काका लिहिलेल्या नंबर प्लेट तसंच फॅन्सी नंबर प्लेट वाहनांवर कारवाई करण्यात आली. दोन तासांमध्ये सतरा हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे.
आर टी ओ प्रशासनानं ठरवून दिलेल्या नियमानुसार नंबर प्लेट नसलेल्या बाईक, कार अशा चारचाकी वाहनांवर वाहतूक पोलिसांनी वक्रदृष्टी दाखवत बुधवारी दुपारी साडेचार ते सायंकाळी साडेसहा या केवळ दोन तासात शहरातील विविध भागात कारवाई केली. यात एकूण एकोणचाळीस वाहन चालकाविरुद्ध गुन्हे नोंदवून सतरा हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांनी वाहतूक शाखेच्या पथकास यावर धडक मोहीम हाती घेण्याच्या सूचना केल्या होत्या. फॅन्सी क्रमांक असल्याचे आढळल्याने त्या वाहनांच्या नंबर प्लेट पोलिसांनी काढल्या. त्यांना प्रत्येकी पाचशे रुपये याप्रमाणे सतरा हजार रुपयांचा दंड केला आणि तो वसूलही केला. त्यामुळं फॅन्सी नंबर प्लेट लावलेल्या वाहनधारकामध्ये एक प्रकारची धास्ती निर्माण झाली आहे.